पालकांनो, आपल्या असं लक्षात येतं की आपली मुलं 10 वर्षाची असेपर्यंत आपल्या ऐकण्यात असतात, पण साधारणपणे टीन्समध्ये म्हणजे 13 वर्षाची व्हायला लागली मुलं की टीन्समध्ये आल्यानंतर त्यांच्या वागण्यात बदल होतो. आपल्याला असं वाटतं की अरे, असा अचानक बदल कसा काय झाला? कारण ही मुलं मग अधिकाधिक वेळ मोबाईलमध्ये घालवायला लागतात, चुकीच्या मित्रांबरोबर त्यांची संगत वाढत जाते, आपण त्यांना काही विचारलं तर ते चिडचिड करतात, आपल्या प्रश्नांना उत्तरं द्यायला ते उत्सुक नसतात, आपल्याबरोबर कुठेही बाहेर यायलाही ते उत्सुक नसतात आणि कधीकधी तर ते उद्धटपणे आपल्याला उत्तरही देतात. मग आपल्याला असं लक्षात येतं की अरे, 10 वर्षाचं मूल होतं त्यावेळेला आपण त्याच्या वागण्याबाबत किंवा त्याच्यामध्ये जो काही बदल घडायला सुरुवात झालेली आहे याबाबत पुरेसे सजग नाही किंवा पुरेसे सतर्क नाही. आणि त्यामुळे या वर्ष 2 वर्षामध्ये मुलांमध्ये हळूहळू जो बदल व्हायला लागतो तो अचानकपणे झाला आहे असं आपल्याला वाटतं, पण खरं म्हणजे तो अचानक झालेला नसतो, त्याची सुरुवात 10व्या वर्षापासून झालेली असते. म्हणून 10 वर्षाचं वय हे मुलांसाठी खरोखर खूप महत्त्वाचं आहे. या वयामध्ये आपल्याला त्यांना काही चांगल्या सवयी ज्या आहेत त्यांची रुजवात किंवा त्यांना रुजवायला सुरुवात करायला हवी. पहिली गोष्ट अशी की मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांचं जेवण, त्यांचं सगळं आवरणं झालं की त्यांच्या अभ्यासाचं एक फिक्स्ड रुटीन असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांची शाळा, त्यांचे क्लासेस याच्या व्यतिरिक्त त्यांचं होमवर्क आणि त्यांचं सेल्फ स्टडी हे जे रुटीन आहे, जे तास ठरले ते त्यावेळेला व्हायलाच पाहिजेत. याबाबत आपल्याला खूप कडक धोरण अवलंबायला हवं आहे. आज आपल्याला लक्षात येतं की मुलं मोबाईलशिवाय किंवा सोशल मीडियाशिवाय किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सशिवाय राहू शकत नाहीत. तर त्यांना तुम्ही दिवसभरामधला एक तास ठराविक आणि त्याच तासामध्ये त्यांनी हे सगळं बघायचं आहे. शिवाय त्या तासाच्या व्यतिरिक्त इतर वेळेला त्यांना ते पाहायला मिळणार नाही, हा थेट मेसेज आपण मुलांना द्यायला हवा आहे. शिवाय ती मुलं काय पाहतायत यावरसुद्धा आपल्याला लक्ष ठेवणं आवश्यक आहे. जर तुमचं मूल चुकीच्या मित्रांची संगत धरतंय तर याचा अर्थ असा आहे की मित्र निवडायला आपल्याला त्यांना मदत करायला हवी आहे, कारण आज 10व्या वर्षी जे मित्र असणार ते पुढे सतत चालत राहणार आहेत. त्यामुळे मित्र योग्य कसे निवडल्या गेले पाहिजेत, कोणते मित्र निवडायला हवेत याबाबतचं मार्गदर्शन आपल्याला मुलांना करायला हवं आहे आणि तेही 9व्या 10व्या वयामध्येच. काही वेळेला मुलं उद्धट उत्तरं देतात, बॅक आन्सर्स देतात किंवा आपल्याशी नीट मानाने बोलत नाहीत, आदराने बोलत नाहीत. ज्या वेळेला पहिल्यांदाच हे लक्षात येतं की मूल चुकीच्या पद्धतीने आपल्याला उत्तर देते, तिथेच त्याला आपल्याला थांबवायला हवं आहे, त्याला टोकायला हवं आहे की हे इथे खपवून घेतल्या जाणार नाही. असं ज्यावेळेला 2-3 वेळेला होईल त्यावेळेला मुलाच्या लक्षात येईल की आपल्या घरामध्ये अशा प्रकारच्या वागण्याला अजिबात वाव नाही.
पाचवी गोष्ट, मुलांच्या अभ्यासाबरोबर किमान एक तरी छंद, एक तरी त्याची आवड जोपासल्या जाईल असं काहीतरी रुटीनमध्ये असणं आवश्यक आहे. कारण त्यामुळे मुलांचं मन शांत होतं, एक प्रकारची शिस्त लागते, एक वळण लागतं. लक्षात घ्या की 10 वर्षाच्या वयामध्ये आपण जर या सवयी लावायला सुरुवात केली तर मग अचानकपणे होणारे बदल जे आहेत ते आपल्याला घाबरवून सोडत नाहीत किंवा चकित करून टाकत नाहीत. म्हणून जर या 4-5 गोष्टींपैकी एखादी गोष्ट जरी राहिली असेल तर ताबडतोब उठा आणि मुलांच्या रोजच्या दिनक्रमामध्ये या गोष्टींचा समावेश होईल याची अत्यंत जबाबदारीने आणि जाणीवपूर्वक लक्ष देऊन काळजी घ्या. कारण आपल्याला 13व्या वयामध्ये किंवा 12व्या वयामध्ये जे बदल जे आपल्या अंगावर येतात, आपल्याला झेपत नाहीत, ते बदल जर योग्य दिशेने होत नसतील तर याचा अर्थ 10व्या वर्षापासूनच आपल्याला त्याची पायाभरणी करण्याची गरज आहे. धन्यवाद.